कुठेतरी एक सीडिंग प्लांट झालं मनामध्ये की नाही यार, आपल्याला आहे ना जसं विष्णू सर करतायत ना तसं काहीतरी करायचं.
तसं व्हायचं.
म्हणजे माहीत नव्हतं काय आहे ते, पण हा मला असं काहीतरी करायचं, म्हणजे मला स्टेजवरती जायचं आणि या सगळ्या गोष्टी मला करायच्यात असं मनात ते क्लिअर झालं.
हो,
आणि त्याचं रूपांतर कुठेतरी मग 8thमध्ये 9thमध्ये असताना मग म्हटलं की आता Elon मस्कनं I guess हा कोट कुठेतरी म्हणलेला की the one who controls the media controls the world.
exactly. Passion control the world.
Politics हा नोट डाऊन करून घ्या बरं का. Politics is guardian of economy. राजकारण हे आर्थिक व्यवस्थेचं गार्डियन आहे.
नमस्कार. एक 18 वर्षाचा युवक काय करू शकतो? तुम्ही म्हणाल 18 वर्षाचा युवक काय करेल, मोबाईल घेऊन गेम खेळेल, ह्याच्या पलीकडे काय करेल, 12वीची एक्झाम दिलेली असेल, सुट्ट्यांमध्ये निवांत असेल, ह्याच्या पलीकडे काय करेल. पण आज आपण थेट टॉकमध्ये थेट भेटणार आहोत एका अशा युवकाला ज्याचं नाव आहे उमेर. हो, उमेर. उमेर हा विद्यार्थी 18 वर्षाचा असून तो एका ambitions private limited या कंपनीचा ओनर आहे. आणि आज 4 लोक ज्याच्या अंडर काम करतायत, ज्यांचं वय 18च्या चारपट किती होतं तुम्ही बेरीज करा, त्या वयाची लोक आज त्याच्याकडून बिझनेस कोचिंग घेत आहेत. सो भेटूया थेट टॉकमध्ये उमेर याला. हाय उमेर.
हॅलो.
थेट प्रश्नांना सुरुवात करतोय कारण की जास्त आपण थेट टॉकमध्ये. तर 18 वर्षाचा आहेस तू.
येस, चला. 19
हा, आता 19 6 महिने, किती महिने झाले 19 सप्टेंबरमध्ये 19 वर्षाचा झाला.
<laughs> सप्टेंबरमध्ये झालं.
तर 19 वर्षाचा हा युवक, 19 वर्षाचा उमेर, ज्याला मी खूप लहान असल्यापासून ओळखतो, म्हणजे तो लहान असल्यापासून, मीही लहानच होतो. तर मग आता जरा कम्फर्टेबल वाटतंय <laughs> म्हणजे आपण.
<laughs>
<laughs> तर 19 वर्षाचा हा युवक बिझनेस, आजकाल 19 वर्षाचा मुलगा किंवा 18 वर्षाचा मुलगा हे म्हटल्यानंतर डोळ्यासमोर काय येतं पहिल्यांदा? मोबाईल येतो, पबजी येते, अजून कुठली गेम?
आठवत नाही.
<laughs> हाच फरक आहे.
<laughs>
सो कसं काय, म्हणजे 19 वर्षाची ही प्रेरणा कुठून आली, संकल्पना कुठून आली आणि ही कशी काय तळमळ तुझी या फील्डमध्ये? आज यशस्वी उद्योजक म्हणून तुझ्याकडे पाहिलं जातंय, पोरं तुला इन्स्पायर होत आहेत. ज्या वयात मुलं गेम खेळतायत, स्वतः कुठंतरी डिस्टर्ब झालेले असतात, त्या वयात तू आज यशाच्या उंच शिखरावरती आहेस.
First of all thank you sir मला बोलवल्याबद्दल थेट टॉकमध्ये.
yes,
आणि जसं आपल्या टॉकचं नाव आहे, या प्रश्नाचं उत्तर देखील थेट मी देतो.
थेटच.
कसं असतं ना, जे तुमचं वय असतं अर्ली एज, त्यामध्ये ज्या गोष्टी तुम्हाला एक्सपोज होतात तसंच तुम्ही बनत जाता. आता तुम्हालाही माझं बॅकग्राऊंड माहिती आहे, हिस्ट्री माहिती आहे.
एक्झॅक्टली.
अगदी 13 वर्षाचं ज्यावेळेस होतो मी त्यावेळेस डॉक्टर विष्णू माने सर भेटले, as a mentor ते भेटले. त्याच्या आधीपर्यंत माझे असे बोल होते. माझ्या मम्मीला आजही जाऊन विचारू शकता तुम्ही, ज्यावेळेस चौथीत मी होतो ना त्यावेळेस मी असं म्हणायचो की हे जे तुम्ही दुकान वगैरे चालवताय, म्हणजे माझी मम्मी कपड्यांचं दुकान चालवते, सो हे जे तुम्ही दुकान वगैरे चालवतायत हे मला अजिबात आवडत नाही.
हो.
आणि का आवडायचं नाही? Because ते खूप परिश्रम करायचे.
संडे टू संडे ते मुंबईला जायचे माल आणायला, ते होलसेल बाजार आहे तिकडं, तिकडनं.
म्हणजे तुझ्या सुट्ट्या सगळ्या आई एकटाच घरामध्ये एकट्यापणानेच तू घालवल्या.
बरोबर, 100%. आणि कधीतरी चुकून एकदा मुंबईच्या मार्केटमध्ये गेलेलो, ते अजिबात आवडलं नाही.
<chuckles>
लहान होतो मी त्यावेळेस, खूप लहान होतो.
बरोबर. आणि ती गर्दी, मुंबईसारखं मोठं शहर, दमट वातावरण, घामाच्या धारा.
त्यात दमट वातावरण, <chuckles> सगळंच, सगळंच, सगळंच.
<chuckles>
जेवायचे वांदे तिकडे मार्केटमध्ये. आम्ही दुपारी म्हणजे एकदा आत शिरलो की तिथं काहीच नाही, मग 5-6 तास आम्ही असंच फिरायचो आणि संध्याकाळी बाहेर निघायचो त्यावेळेस काहीतरी मग खायला.
बरोबर.
एकदाच तसं गेलो आणि मग मम्मीला म्हटलं की काय मला हे आवडत नाही तुमचं बिझनेस वगैरे, आणि मी भरपूर शिकेन आणि मी काहीतरी असं चांगलं ठिकाणी जॉब करेन आणि मी निवांत राहील, मी असं म्हटलेलो.
म्हणजे एक जॉब मेंटॅलिटी तुझी लहान असताना बनली होती.
लहान असताना बनली होती.
इयत्ता तिसरी चौथी समथिंग, चौथी,
चौथीमध्ये बनलेली, because चौथीमध्ये मी खूप जास्त अभ्यासाकडे वळलेलो.
जिथं पोरांना पण काढता येत नाही. <laughs>
<laughs> बरोबर, लाईक खरंच, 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 खरंच.
हा, म्हणजे आता हा.
त्यावेळेस तसं झालेलं, because माझं ओव्हरऑल जे सानिध्य होतं माझ्या मित्रांचं, ते पण असे खूप अभ्यासू आणि सगळेजण असं ड्रीम करणारे की IIT मध्ये ॲडमिशन भेटलं पाहिजे, COEP मध्ये भेटलं पाहिजे.
अरे वा,
आणि आज ते पण खूप चांगलं करतायत ते लोक जे माझ्यासोबत त्यावेळेस होते.
ग्रेट, वा.
पण कुठेतरी ते माझी गोष्ट नव्हती, because ती गोष्ट करत असताना मी खुश नव्हतो आणि त्याचा परिणाम सातवीत दिसला. म्हणजे सलग अभ्यास केला, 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 बट ज्या माझ्या बाकीचे जे गुण होते माझे त्याच्या आधीचे, ते कुठेतरी कमी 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 होत चाललेले, कॉन्फिडन्स कमी होत चाललेला, शांत शांत राहायला लागलेलो. म्हणून पालकांनी पाठवलेला इकडे विष्णू सरांकडे, की म्हणजे ह्याचं मग परत अभ्यासातनं लक्ष नको निघून जायला, मग हा डिस्ट्रॅक्ट झालाय की काय, मग या आशेनं पाठवलेलं की ह्याला बाबा अभ्यासात काहीतरी अजून सुधरेल किंवा पर्सनॅलिटी ह्याची काहीतरी बनेल.
अच्छा, बनेल. हा, डरा डरा सा सेमा सेमा सा लगता है थोडासा.
आणि विष्णू माने सर म्हणून आहेत चिंचवडमध्ये. हा थोडंसं असं म्हणजे लोकांमध्ये थोडंसं असं म्हणजे बोलायला आवडायचं लोकांशी, गप्पा मारायचो, बट कॉन्फिडन्स नव्हता.
<laughs> कॉन्फिडन्स येईल.
म्हणजे आता थेट बोलायचं म्हटलं तर एखादी पोरगी आपल्याला आवडते, पण
ओके, 100% वयच असतं.
तिच्या सोबत जाऊन बोलण्याचं धाडस नसतं आपल्यामध्ये.
आणि ते माझंही नव्हतं रे.
<laughs> जनरल बोललो <laughs> म्हणजे विषय एक्झाम्पल दिला तुम्हाला, म्हणजे आवड तर होती बट कॉन्फिडन्स नव्हता अजिबात.
<laughs> हा, जनरली म्हणजे जनरली असंच. हा हा हा, एक्झॅक्टली. हा, एक्झॅक्टली.
असं लोकांशी बोलायचा, स्टेजवर जायचं वगैरे असं अजिबात हे नव्हतं. आणि त्यासाठी ज्यावेळेस विष्णू सरांना भेटलो तेव्हा विष्णू सरांनी जे आम्हाला स्मार्ट पॅकमध्ये सेशन डिलिव्हर केले, त्याच्यामध्ये गोल सेटिंगचं होतं, संदीप महेश्वरी साहेबांना ऐकलं, विवेक बिंद्रा साहेबांचे व्हिडिओ, ते सगळं बघायला लागलो.
येस.
आणि तेव्हा कुठेतरी एक सीडिंग प्लांट झालं मनामध्ये की नाही यार, आपल्याला आहे ना जसं विष्णू सर करतायत ना तसं काहीतरी करायचं.
तसं व्हायचं.
म्हणजे माहीत नव्हतं काय आहे ते, पण हा मला असं काहीतरी करायचं, म्हणजे मला स्टेजवरती जायचं आणि या सगळ्या गोष्टी मला करायच्यात, असं मनात ते क्लिअर झालं.
एक्झॅक्टली. हो हो,
आणि त्याचं रूपांतर कुठेतरी मग 8thमध्ये 9thमध्ये असताना मग म्हटलं की आता बिझनेस करायचा, ती पॅशन झाली असं.
एक्झॅक्टली. पॅशन झाली तुझी, ती पॅशन. आणि मला आठवतंय की तू आठवीला होता आणि तू सातवीला असताना काहीतरी मी इकडे आलो होतो आणि तू आठवीला होता. उमेर आठवीला असताना उमेरने एक गोलबुक तयार केलं होतं, ज्यामध्ये असे चित्र किंवा हँडमेड असं काही स्टिकर्स लावले होते, खूप छान छान ड्रॉइंग केलं होतं. त्या ड्रॉइंगमध्ये उमेरने लिहिलं होतं माझ्या कंपनीचं नाव ॲम्बिशन. कंपनीचं नाव कधी होतं? तो सातवीला होता तेव्हा त्याच्या ड्रॉइंग बुकमध्ये ॲम्बिशन्स कंपनीचं नाव लिहिलेलं होतं. काय करणार आहे? ट्रेनिंग देणार आहे. काय ट्रेनिंग देणार आहे? Business training. म्हणजे each and everything, little little गोष्टींचं प्लॅनिंग तुझं तेव्हापासून होतं. सो खरंच म्हणजे या गोष्टी आजची पोरं म्हणजे तुझ्याच वयाची घे ना, बाकी कशाला, म्हणजे माझ्या वयाची सुद्धा आज कुठेतरी इकडं तिकडंच फिरतात.
बरोबर.
म्हणजे मी काय <laughs> म्हणजे, पण मला असं म्हणायचं आहे की आज तुझ्या वयाची पोरं करतायत काय, मग त्यांना कुठेतरी तुला दाखवणंच गरजेचं आहे. आज जगासमोर तुला आणणं गरजेचं आहे. You are the responsible person. म्हणजे तू एक चेहरा आहेस अशा युवकांचा जे सध्या निष्क्रिय आहे.
Thank you.
तू एक मोटिवेशन आहे, तू एक प्रेरणा आहेस. तर तुझा त्यांना काही सल्ला असेल किंवा डायरेक्टली एक कानमंत्र, गुरुमंत्र म्हणू शकणार नाही, कारण की खांद्यावरती हात टाकूनच सांगायला पाहिजे. लोकांना वाटतं मुलांना एकदम रागवून सांगितलं, ओरडून सांगितलं की सगळं काही होतं, पण मुलांना त्यांचा मित्र बनून त्यांच्या खांद्यावरती हात टाकूनच सांगायला पाहिजे. आणि तुझा सल्ला मला खूप मोलाचा वाटेल त्या तुझ्या त्या मित्रांसाठी.
स्वतःची लाईफ स्वतःच्या हातात असते.
एक्झॅक्टली.
This is म्हणजे हाच सर्वात मोठा सल्ला झाला.
हो.
आज मी बऱ्याचशा माझ्या मित्रांना पाहिलंय किंवा जवळच्यांना पाहिलंय, अगदी क्षुल्लक क्षुल्लक कारणांना घेऊन ते रडत बसतात. ते कारण काही त्यांना खूप असं वाटत असं की हे एक गोष्ट घडली किंवा नाही घडली म्हणजे माझं आयुष्यच संपलं.
हो.
मग ते त्याच्यात अगदी मार्क कमी पडले किंवा मी चांगला नाही दिसत, मला ही सो अँड सो मुलगी आवडते किंवा मुलगा आवडतो, तो मला नाही बोलला, तो माझ्याशी नाही बोलत आहे किंवा माझे
हे तर हेच मेन कारण आहे. मी तर म्हणेन 90% म्हणजे खेडेगावातून मी बिलॉंग करतोय, मी थोडंसं रुरल एरियामधून, अर्बन सिटीजमध्ये काय आमच्या वेळी व्हायचं याची मी आयडिया नाही लावू शकत, पण तू त्या हे वातावरणात आहेस, पण मी खेडेगावाच्या भागातून आहे.
<laughs>
लोकांच्या मुलांना गोल्स, मुलांना एम म्हणजे काय माहिती आहे का? ती किंवा त्याला मिळवणं.
ती किंवा तो.
<laughs> हां.
नाही, 100% बरोबर आहे. आणि मी स्वतः पाहिलंय, म्हणजे माझ्या वेळेस ज्यावेळेस मी 9वीत होतो, माझ्या ट्युशन क्लासमध्ये ती मी अशी पोरं पाहिली आहेत की फक्त सो अँड सो व्यक्ती माझ्याशी बोलली नाही किंवा त्यानं मला ब्लॉक केलं इंस्टाग्रामवरती.
हो हो. हां. हां. हां.
9वीतला काळ म्हणजे जेव्हा मी 9वीत होतो त्यात म्हणजे 2018, 18-19चा काळ तो. त्यांनी हातावरती ब्लेड वगैरे मारून, लॉकडाऊनच्या आधीचा, हातावरती ब्लेड या म्हणजे ब्लेड वगैरे मारून घेतलेले आहेत त्या लोकांनी.
लॉकडाऊनच्या आधीचा काळ. बापरे.
म्हणजे या लेवलपर्यंत तो कॉन्शियसनेस जातो त्यांचा.
ब्लेड मारल्यानंतर मला काय, माझं काय मत आहे, मी पण असे खूप म्हणजे ॲज अ हिप्नोथेरपिस्ट खूप साऱ्या पेशंटना आपण हँडल करतोय. तर ब्लेड मारण्याने नेमकं काय होतं, असा कोणी मित्र किंवा जवळचं कोणी काय केलेलं तू ऐकलंस?
एक जवळच्या मित्रानं केलेलं, पण काय होतं वगैरे माहीत नाही, पण ते ते करताना दिसलेलं नाही, ते करताना सापडलेला तो आणि ते ब्लेडवरती त्याच्या आईनं काहीतरी लावायचं सोडून त्यालाच बेल्टनं मारलेलं अजून.
हां. म्हणजे नेमकं काय त्या समोरच्या व्यक्तीचं समाधान होतं की हां. अरे बापरे!
<laughs> म्हणजे हे होतं.
नाही, ते मारणं योग्यच होतं.
<laughs> म्हणजे हे होतं, दुसरं काय होतं नाही होतं माहिती नाही.
काय नाही माहिती नाही.
तो तसा करत होता, तो घावला आणि तिकडे त्याला चोपला, असं झालं.
हां. हे जरा जास्तच थेट होतंय.
<laughs> म्हणजे कुठेतरी तो कॉन्शियसनेस निघून जातो आणि ते भावनिकदृष्ट्या एवढे वाहत जातात नाही त्या गोष्टींमध्ये.
निघून जातो.
सो ते थोडंसं थांबवणं गरजेचं आहे आणि हे लक्षात आणणं गरजेचं आहे की आज आपल्या लाईफमध्ये जे काय आहे किंवा पुढे जे काय असणार आहे आपल्यामुळं असणार आहे, आपल्या स्वतःमुळे असणार आहे.
एक्झॅक्टली. हो.
ते कोणताही सेकंड पर्सन किंवा थर्ड पर्सन त्यासाठी जबाबदार नसणार. आणि ज्यावेळेस एक सिम्पल ही गोष्ट लक्षात येईल ना की माझं लाईफ भाई माझ्याच हातात आहे, मला जे काय आहे ते करायचं आहे.
जबाबदार नसणार आहे. माझ्यासाठी. येस.
आज तुम्हाला सांगू हर्षल सर, म्हणजे मला स्वतःला ही गोष्ट म्हणजे असं हिट करते अधूनमधून कधीतरी. आज 19 वर्षांचा आहे मी. आज जिथं पण कुठे जसं तसं बोलायला लागलो किंवा एक बिझनेस कन्सल्टिंगमध्ये कोणतरी क्लायंट आहेत त्यांच्याशी बोलतोय किंवा कुठेतरी असा टॉक डिलिव्हर करतोय, आपल्या दिशामध्ये सेमिनारमध्ये गोल सेटिंग डिलिव्हर करतोय, पालक, मुलं, बिझनेस कोचिंगचे क्लायंट, सगळेजण, म्हणजे एकंदरीत तो सगळा समाज कौतुकानं बघत असतो.
हो. एक्झॅक्टली.
19 वय आहे, हां बरोबर बरोबर, 19 वय आहे.
कारण की एवढ्या कमी वयाचा मुलगा. हां.
आणि खरं तर म्हणजे मला ती कुठेतरी आतनं इन्सिक्युरिटी पण वाटते का, म्हणजे वय कमी आहे आणि सगळेजण वयाच्या हिशोबानं म्हणतात की खूप काय करतोय, बट वय ही अशी गोष्ट, it is a slow poison.
का?
Because हे एक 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 करत दिवस माझा निघून चालला. आज मी 19चा आहे, पुढच्या वर्षी मी 20चा होणार आहे, त्याच्या पुढच्या वर्षी 21चा होणार आहे, त्याच्या पुढच्या वर्षी 22चा होणार आहे.
हो. 21 होणार.
आणि जर त्यावेळेस मी असं काही सिग्निफिकंट करू नाही शकलो तर माझी आत्ता जी एवढी उपलब्धी आहे त्याचा काहीच उपयोग राहणार नाही.
येस.
म्हणजे this is not my reality. हे आत्ता बिल्डअप होतं आणि इथून पुढे बरंचसं पुढं करायचंय.
हो. काय थॉट आहे. म्हणजे हा मला उद्देशून हा तरुणांना पॉईंट हायलाइट करायचा आहे की फिअर कशाची असावी आणि कशाची नसावी याचं हे एक जबरदस्त उदाहरण आहे. म्हणजे मला आतापर्यंत लोकांनी कौतुक केलंय, पण इथून पुढे मला असं काहीतरी करायचं आहे की लोकांच्या अपेक्षा आता वाढल्यात.
वाढल्यात, 100% वाढल्यात,
पण लोकांच्या अपेक्षापेक्षा स्वतःच्या स्वतःकडून अपेक्षा वाढल्यात, त्याचं काय?
अपेक्षा वाढल्यात आणि चुकीच्या अपेक्षा ठेवतो आपण स्वतःकडनं, ते नाही ठेवल्या पाहिजेत.
हो.
हे लक्षात आलं पाहिजे की माझी लाईफ मला जशी घडवायची ती माझ्या हातात आहे.
येस.
आणि त्याचप्रमाणे मी हा सेंटेन्स नेहमी म्हणतो, म्हणजे दिशा, आपल्या दिशामध्ये तुम्ही 100% ऐकाल माझ्याकडनं हे, life is a consequence of your own decision. म्हणजे एखादा माणूस, एखादा मुलगा किंवा मुलगी काहीतरी करण्याचा किंवा न करण्याचा निर्णय घेते, जेणेकरून काही सिच्युएशन्स उत्पन्न होतात, ते म्हणजे कॉन्सिक्वेन्सेस असतात आणि तेच कॉन्सिक्वेन्सला ते लोक लाईफ म्हणतात.
आणि कॉन्सिक्वेन्स हा डिपेंडेंट असतो निर्णयावरती.
एक्झॅक्ट.
एक्झाम्स येत आहेत, अभ्यास करणं न करणं निर्णय.
निर्णय आहे.
वय होत चाललंय, करिअरचा विचार करणं न करणं निर्णय.
निर्णय.
संधी मिळते, संधीचं सोनं करणं न करणं हा निर्णय.
निर्णय आहे.
असं. सो निर्णय हे खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून अगदी जेव्हा आता तुमचं आणि माझं जसं वय आहे, आता तुम्ही तरी मोठेच आहात माझ्यापेक्षा आणि मी 19 वर, आपल्या जेवढे आपल्या स्पेक्ट्रममधली मुलं आहेत, अगदी 22, 23, 24 पर्यंतचे जेवढे आपले आहेत सगळे भाऊ बहीण, त्यांनी निर्णय पटापट घेतले पाहिजेत लाईफमध्ये आणि योग्य निर्णय घेतले पाहिजे.
अगदी. हो. हो. चुकू दे ना निर्णय चुकला तर. अडचण काय आहे?
हा, पण निर्णय घ्या.
हां? सुरुवात तर केलीच पाहिजे.
सुरुवात कुठंतरी केली पाहिजे ना.
हो, हो, हो.
आणि करतात काय माहिती आहे का, आजकाल चांगलं काहीतरी करायला पण घाबरतात लोक. म्हणजे जी रेप्युटेशन बिल्डअप नाही केलेली ती रेप्युटेशन पण जाईल ह्याचा विचार करतात.
याचा विचार करतात. अरे तुला विचारतंय कोण?
म्हणजे बघा, तुम्हाला तुमची ओळख काय आहे का
एक्झॅक्टली. आणि हो, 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 हो. 100%. म्हणजे मला हे पटलं मुद्दा, कारण की आपण एका आपल्या प्रोडक्टचं मार्केटिंग करण्यासाठी आपण रस्त्यावरती जायचो.
रस्त्यावरती? बरोबर आहे,
एक्झॅक्टली. तिथं दोनच व्यक्ती अशी होती की जी लोकांशी निर्भीडपणे आणि बिनधास्तपणे भिडत होती, ते म्हणजे तू आणि मी.
बरोबर. आपल्या इथंच जेव्हा मी किती आठवीत असेन, आठवीत आणि बरोबर, मग मला वाटतं आपण टाय वगैरे लावून असं इकडं जायचो.
<laughs> हां. आणि मी FYला. <laughs> एक्झॅक्टली. टाय वगैरे, मला टाय म्हणजे एक्झॅक्टली मी तर ग्रामीण भागातून आहे. टाय कसा बांधणं हे मी मला <laughs> उमेरनं शिकवलंय.
<laughs>
<laughs> कारण की कधी वेळच आली नाही टाय बांधण्याची. स्कूलला टाय होता पण तो असा हुकवाला, म्हणजे अडकवला की झालं, पण टायची नॉट कशी बांधतात ही मला यांनी शिकवली. <laughs> ते मात्र किस्सा लक्षात राहील.
आणि त्यावेळेस म्हणजे तुम्ही जर आत्ता आपलं बॅकग्राऊंडमध्ये जाऊन बघाल, आपण मार्केटिंग अगदी 15-16 वर्षाच्या असतानापासून करतोय.
करतोय. हो, हो, हो.
म्हणजे मी तर 13-14 वर्षाचा असतापासून मार्केटिंग ते असं, पण तो अनुभव झाला ना, तिकडे कळलं ना.
13-14चाच हो. एक्झॅक्टली.
आता तिकडं आज त्याला झाली माप 5-6 वर्ष झाली त्या गोष्टीला.
हो, हो.
आज कोणाला कळणार आहे का ही तीच दोन माणसं होणार आहे आणि कोणी बदनामी करणार आहे का?
तीच दोन माणसं होती.
नाहीच करणार आहे. उलट तो एक्सपिरियन्स झालाय पुढे सांगायला.
हो, हो, हो.
सो जी रेप्युटेशन तुमची नाही आहे अजून, तुम्ही बिल्डअप केलेली नाही आहे, ती जायची भीती कशाला बाळगताय?
हां. कशाला बाळगायची?
कोणी नावं ठेवल्याची भीती कशाला बाळगताय?
खूप खूप महत्त्वाचं स्टेटमेंट आहे. म्हणजे मुलांना हे म्हणजे मी काहीतरी अशा आविर्भावित असतात, अशा आविर्भावामध्ये असतात की मी म्हणजे काहीतरी स्पेशल आहे, मी म्हणजे असं आहे. म्हणजे ते आपली लाईफ त्या इंस्टाग्रामच्या स्टोरीवरून किंवा त्या त्यांच्या इन्स्टाच्या बायोवरून स्वतःला काय समजायचं ते समजतात.
जज करतात. नाही बरोबर. आणि म्हणून ह्याच्यानं भीती निर्माण होते की मग हा मला नावं ठेवेल.
भीती निर्माण होते.
मग आता फॉर एक्झाम्पल जरा मी जर एज्युकेशन माझं थोडंसं थांबून जर मी बिझनेसकडे वळालो किंवा मला जे पाहिजे ते मी केलं, तर चार लोक मग माझे मित्र हसतील माझ्यावरती किंवा चार चौघात बदनामी होईल.
लोक काय म्हणतील? हं. हं. हं.
आता असं म्हणतात की चार लोक काय म्हणतील, आता चार लोक शेवटपर्यंत कळत पण नाहीत की कोण आहेत आणि ते म्हणत पण नाहीत काय.
ती कोण होती? <laughs> खरं आहे.
तरी आपण विचार करतो की चार लोक काय म्हणतील.
चार लोकं काय म्हणतील?
पण आता तुम्ही मला सांगा की लास्ट टाइम तुम्हाला आठवतंय का की कोण तुमच्या डोळ्यात एखादं एम्बॅरेस झालेलं?
नाही.
लोकांना वेळच नाही दुसऱ्याबद्दल विचार करायला, आपण आपल्याबद्दलच विचार करतोय.
हां ना. हो.
आणि हे कुठेतरी आजचं जेवढं मी जेवढ्या लोकांशी भेटलोय किंवा बोललोय, सगळ्यांमध्ये हा एक रिझन असतो की लोक काय म्हणतील. थोडंसं आपण जर पॉज दिला या गोष्टीला आणि फक्त एवढं म्हणलं की जे म्हणतील ते म्हणतील, मला करायचंय ना, करून बघतो.
आपलं काम करायचं. कुछ तो लोग कहेंगे, का मैं कहना.
लोगों का काम है कहना. सर, मी ज्यावेळेस आपला स्मार्ट पॅक चालू होता ना 7वीत 8वीत, दिवाळीत मी पंत्या हातानं रंगून विकल्यात.
हां, हां. ओ, मला माहिती आहे, दाखवायला आला होता तू पण त्या घेऊन, आठवलं.
पंत्या मी हातानं बनवून विकल्यात. ते पण माझ्या मम्मी जेव्हा मी ठरवलं ना बिझनेस करायचा आहे, माझ्या सेलिंग जर्नीची सुरुवात मी 6वी 7वीत असताना झालेली.
हो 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 हो. वा
दुकानाच्या काउंटरवरती बसून जेवढ्या त्या दिदीज वगैरे आलेल्या असायच्या, मी त्यांना टॉप्स आणि हे सगळं विकायचो.
वा, खरं आहे.
<laughs>
म्हणजे एक बिझनेस पर्पज किंवा बिझनेस पर्स्पेक्टिव्ह तुझ्यामध्ये तयार झाला तर तेव्हापासून झाला.
तेव्हापासून. आणि लाजलो नाही ना, काय होतंय त्याला,
म्हणजे हां, माझं मत आहे हा पॉडकास्ट जर मोठी लोक बघत असतील तर त्यांनी त्यांच्या 5वी 6वी 3री 4थीत असलेल्या मुलांना पण ऐकवा. काय नाही कळू दे, पण त्याला ऐकू द्या, शब्द पडू द्यात.
कानावरती शब्द पडले पाहिजेत.
एक्झॅक्टली. मग बिझनेस आणि बिझनेस फार फार तर बिझनेसपर्यंत पण ठीक होतं, पण बिझनेस कोचिंग जिथं 60-60 70-70 वर्षाची लोकं आहेत जी तुझं ऐकतायत, जे ही किती अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे माझ्यासाठी तर प्रचंड अभिमानाची आहे, कारण की मी तुला जे काही पाहिलं आहे आणि आज तुझ्यामध्ये ज्या काही ट्रान्सफॉर्मेशन त्या तर इकडे आहेत अशा. सो त्याबद्दल तुला काय वाटतंय?
खरं म्हणजे ऑनेस्ट उत्तर देतो, म्हणजे असं काय बनवून किंवा हे सांगत नाही, थेटच बोलतो.
हां, थेटच आहे आपलं नाव.
Because मला असं वाटतंय मी योग्य वेळी योग्य ठिकाणी होतो म्हणून मला संधी भेटली.
वा.
लॉकडाऊनचा काळ होता, आपला सुपर 20चा कोर्स चाललेला.
हो हो.
एकच मनामध्ये क्लिअर होतं की बिझनेस करायचा आहे. त्यात एक ठरवलेलं की ट्रेनिंग आणि कोचिंग या ह्याच्यामध्ये काहीतरी करायचं आहे.
कोचिंगमध्ये
मला अगदी आता तुम्ही माझ्या 10वीच्या बॅचमेटवाल्यांना विचाराल तर ते मला ज्युनियर संदीप महेश्वर म्हणून चिडवायचं एका काळी.
<laughs>
असं म्हणजे ऑरा तसाच होता माझा.
हां.
आधी सगळे लोक दुखडे काहीतरी घेऊन यायचे, म्हणून ठरवलं की आपण पण मोटिवेशनल स्पीकिंगमध्ये वगैरे असं काहीतरी करूयात म्हणून. लॉकडाऊनचा काळ आला, मला अजून पण आठवतं सुपर 20मध्ये आपले मंगळवार टू मंगळवार सेशन चालायचे बिझनेस कोचिंगचे.
हो, बिझनेस कोचिंगचे.
म्हणजे त्यावेळेस कोणताही बिझनेस ग्रो कसा करायचा ह्याच्याबद्दलचं तर 2 तासांचं सेशन असायचं.
हो
आणि आधीच्या काळात आपण सर्वांनी केले, बट त्याच्यानंतर नंतर काही कारणास्तव लोक कमी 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 व्हायला लागले.
हो. कमी कमी झाली. हो हो.
आणि एक असा पिरियड आला ज्यावेळेस फक्त मीच करायचो.
जिथं एकटाच बसायचा, मला माहिती आहे ना.
मी फक्त मंगळवारचा तो सेशन प्रोजेक्टरवरती लावून ते सगळे नोट्स बनवायचो.
हो हो.
आणि ते ज्ञान घेतलेलं आहे. आता जे घेतलेलं ज्ञान आहे ते कुठेतरी वापरायचं आहे. Because वापरलं नाही तर त्या नॉलेजचा कचरा होतो.
हो हो. ते एक तलवारीसारखं आहे, वापरली नाही तर गंजून जाईल.
म्हणजे अंमलात आणलं पाहिजे, गंजून जाणार आहे. आता त्याला कुठेतरी वापरायचं आहे. मग लकीली तो सगळा जो नॉलेज होता ते वापरण्याची एक संधी GSC मध्ये मिळाली विष्णू सरांसोबत. ती एक अपॉर्च्युनिटी मिळाली. ती अपॉर्च्युनिटी आजपर्यंत पण आहे.
येस येस, तोच सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट.
तो एक होता. अजून एक सॅलॉन 9, पल्लवी मॅडम, सॅलॉन 9 निगडीमध्ये सॅलॉन होतं, इन्स्पिरिया मॉलमध्ये.
हो, हो, हो. आणि इन्स्पिरिया मॉलमध्ये आपण, हो, हो. तुझ्यासोबत मी आलो होतो एकदा.
एक्झॅक्टली आपल्या स्मार्ट पॅकच्या सेंटरच्या समोरचं ते होतं.
समोरच होतं. हो.
50% लॉकडाऊनचा काळ होता, 2020 जून जुलैच्या मधला.
म्हणजे लॉकडाऊन लोकांसाठी हानिकारक ठरलं, बाधक ठरलं आणि याच्यासाठी वरदान ठरलं.
माझ्यासाठी वरदान ठरलं.
<chuckles>
<laughs> 50% अनलॉक होता तो.
हां.
50% त्यांचं सगळं चालू होतं.
हां.
50% म्हणजे आपण अल्टरनेट बसायचो न्हाव्याकडे पण वगैरे गेल्यानंतर, एक खुर्ची रिकामी ठेवायची, दुसऱ्या ह्याच्यात बसवायचं, असा सगळा पिरियड होता.
हो, हो.
त्यावेळेस भयंकर लॉसेस चाललेले सगळ्यांचेच, म्हणजे लोक बाहेर निघत नव्हती.
हं. हं.
अर्बन क्लॅप, अर्बन कंपनी हे सगळे लोक घरी घरी जाऊन केसं बिसं कापून द्यायच्यात लोकांचे.
हो, हो.
कॉम्पिटिशन टफ झालेली भरपूर. आणि त्यावेळेस विष्णू सरांच्याच रेफरन्समधून पल्लवी मॅमचा कॉन्टॅक्ट मिळालेला. विष्णू सर म्हणलेले की ह्या उमेर आता बिझनेस कोचिंग शिकतोय, माझा स्टुडंट आहे आणि ह्याच्यासोबत तुम्ही काम करा, हा तुम्हाला मदत करेल तुमचा बिझनेस ग्रो करायला. हर्षल सर, 6 महिन्यात लॉस मेकिंग बिझनेसला जवळपास आम्ही 6 फिगर पर मंथ रेव्हेन्यूपर्यंत पोहोचवलं.
वाह!
आता पब्लिक प्लॅटफॉर्ममध्ये मी रेव्हेन्यू डिस्क्लोज नाही करू शकत, बट 6 फिगर रेव्हेन्यूपर्यंत आम्ही पर मंथला त्याला घेऊन गेलतो आणि ते पण झिरो स्पेंडिंग.
नाही, एक्झॅक्टली. वाह! आणि असे एकच नाही, तो एकच नाही, त्यानंतरचे जे आहेत ते मग माइलस्टोनच आहेत.
ते माइलस्टोनच आहे
म्हणजे एव्हरी बिझनेस हा माइलस्टोन आहे त्यानंतरचा. एक्झॅक्टली.
100%.
म्हणजे कोणताही बिझनेस, तो ट्रान्सपोर्टचा आहे, मग अजून कोचिंगमध्ये आहे.
कोचिंगमध्ये आहेत, इमिटेशन ज्वेलरीमधले काही आहेत, रिसेलिंगमधले आहेत, क्लोदिंगमधले आहेत, असे बरेचसे त्यानंतर केसेस मिळाले.
हां, ते आहेत. क्लोथिंगमध्ये आहेत. येस. हो.
खूप जणांना ब्रेक थ्रू रिझल्ट्स पण देऊ शकलो.
टीम वाढत गेली तुझी. तू आता एकटा राहिलेला नाही.
टीम वाढत गेली.
आज 4 लोकं तुझ्याकडे काम करतायत.
<laughs> टीम अम्बिशन आहे माझे, अगदी माझ्यासारखेच आहेत ते पण, खांद्याला खांदा लावून काम करतात.
Yes, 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 yes. हो, मग हां ना, हे अगदी बरोबर आहे. म्हणजे तू तुझ्याकडे ती एक कला आहे, की लोकांना जवळ करणं, आपलंसं करणं. आणि मग मला आता हे विचारायचं आहे, कारण की मग लोकांच्या मनात प्रश्न पडत असेल, शाळा-बिळा सगळं सोडूनच हा करतोय काय? कॉलेज करतोय का नाही? मित्रांनो, तेही त्याच्याकडून ऐका.
बरोबर. मला सगळेजण म्हणजे असं 12वीतलाच आपला झालेला, 12वीत सुपर 20, 11वीत सुपर 20 चालेल चालेल हो, 11वीत चालू झाली सुपर 20 आपली.
पाठीमागच्या वर्षी, हां, 2 वर्षापूर्वी.
10वी पासआउट केल्यानंतर तेव्हा तर काय सगळं ऑनलाईन होतं.
हो.
12वी ऑफलाईन होती माझी.
हं.
12वी ऑफलाईन होत असताना मी most of the time, 80% of the time कॉलेजलाच गेलो नाही.
बरोबर.
आपल्या इथं ऑफिसमध्ये असायचो मी, काहीतरी बिझनेस कोचिंगवरचं म्हणजे आपलं लर्निंग चालायचं किंवा त्यावेळेस GSCवरती जोरदार काम चालू होतं सगळं.
हो. हो, हो, हो.
म्हणजे अगदी आज GSC जो एवढा मोठा ब्रँड बनला, मला सांगायला भारी वाटतं की त्याचा लोगो पण मीच बनवला कॅनवावरती.
<laughs> वाह!
म्हणजे अगदी त्या झिरो स्टेजपासून GSC सोबत आहे असं.
खरं आहे. एक्झॅक्टली. हां.
आणि आज ते जेव्हा एवढं मोठं झालंय की कोटींमध्ये आपण आज पोचलोय टर्नओव्हरच्या हिशोबाने, सो ते खरंच खूप भारी वाटतात ना मनातनं.
हो, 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 हो. हो.
सो ते बिल्डअप करत होतो आणि जवळपास म्हणजे 70% कंपल्सरी असं म्हणतात, मी तर 70% बाहेरच होतो. बट स्टील जेव्हा
पण तरी सुद्धा तुझे मार्क्स मला लोकांना आता उत्सुकता <laughs>
81 I guess, 81.20.
81.20 regular शाळेला जाऊन 4-5 ट्युशन लावून सुद्धा मला नाही वाटत.
आता ह्याच्यात पण बरंचसं योगदान आमच्या मित्रांचं पण आहे.
अच्छा, त्यांनी तुला सहकार्य केलं, अभ्यासासाठी एन्करेज केलं.
चांगले मित्र होते. हां, आम्ही शेवटी शेवटी हे करायचो, एकत्रित अभ्यास करायचो आणि त्यांचे नोट्स वाचून मला मार्क पडले.
हो, अभ्यास करायचा. वाह! पण ती ग्रास्पिंग कॅपॅसिटी पण पाहिजे ना. मित्रांनी भले तुम्ही एकत्रित केलं किंवा काय. एक्झॅक्टली. मग आजकाल आता ह्या युवकांच्या विषयी आपण बोललो, हे सगळं झालं. तर as a business coach, as a आता तुझं वोटिंग कार्ड आलं असेल.
आलंय 19.
हां, आता हे पहिल्यांदा वोट करायला जातो.
पहिल्यांदा वोट करशील.
एक नवीन मतदार आहेस. तर तुझा राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
राजकारण हे खूप इम्पॉर्टंट आहे. का तुम्हाला सांगतो.
हां.
एक कोट मी कुठेतरी ऐकलेला. पॉलिटिक्स, हा नोट डाऊन करून घ्या बरं का. Politics is guardian of economy. राजकारण हे आर्थिक व्यवस्थेचं गार्डियन आहे, आर्थिक व्यवस्थेचं रक्षक आहे.
गार्डियन आहे.
पॉलिटिक्समध्ये जे काय घडणार त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट राज्याच्या किंवा राष्ट्राच्या आर्थिक व्यवस्थेवरती पडणार.
हो.
म्हणून राजकारण हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी आज बघतो आपले म्हणजे 19 पेक्षा थोडेसे जरा 17-18 वाली पोरं जे असतील ते दूर असतात राजकारणांपासून, ते सिरियसली घेत नाहीत.
माझा हाच प्रश्न आहे. म्हणजे जो महत्त्वाचा पिलर आहे, ज्याच्याकडं आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे, तो आज इग्नोर केला जातोय.
100% तो नाही झाला पाहिजे.
हां.
का नाही झाला पाहिजे? Because politics ultimately तुमच्या कंट्रीची प्रोग्रेस हे करणार आहे.
हो.
आणि जोपर्यंत भारतातला नागरिक हा पॉलिटिकली साक्षर बनत नाही, राजकीयदृष्ट्या साक्षर बनत नाही, तोपर्यंत जेवढे पण आता मला इथं कोणत्याही पक्षाबद्दल किंवा ते त्याचं काही नाही बोलायचं, पण डायरेक्ट जोपर्यंत भारताचा नागरिक राजकीयदृष्ट्या साक्षर बनत नाही किंवा पॉलिटिकली लिटरेट बनत नाही, जेव्हा त्याला कळतंय की माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये माझे मुद्दे मांडणारा माणूस कोण आहे किंवा माझ्या ह्याच्यामध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि तो प्रखरपणे कोण मांडतोय, कोण माझा लीडर आहे.
हं. हं. हां, हां. आपला Thet Talk आहे. आपल्याला डायरेक्टली राजकारणावरती बोलायचं आहे. हं. हं. हां.
आपण जोपर्यंत एक सेंट्रल फेस बघून किंवा एखादं चिन्ह बघून, एखाद्या मोठ्या नेत्याला बघून आपल्या इकडच्या माणसाला जोपर्यंत आपण निवडून देणार आहोत ना, तोपर्यंत काहीच नाही चालणार आहे.
नाही. अगदी बरोबर.
तुम्ही तुमचे लीडर्स पॉलिटिकली हे योग्य निवडले पाहिजेत आणि प्रॉपर डिलिव्हरेबल्स बघून निवडले पाहिजेत.
Yes, yes, yes. आता 19 वर्षाच्या मुलाला राजकारणाबद्दल विचारायला गेलं की काय नाही मतदान करून आलो.
तेच
अरे कोणाला केलं? काय केलं? महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे काहीतरी पर्सेंटेज आता ती मी त्याच्यावरती अभ्यास करून नक्कीच खाली हे टाकेन की एवढी एवढी संख्या नव मतदारांची आहे.
बरोबर.
नव मतदार एवढी आहे.
बरोबर.
त्या 9 मतदारांना डायरेक्शनच नाहीये. त्यांना मी का मतदान करतोय, कशासाठी करतोय, हेच मुद्दे क्लिअर नाहीयेत.
100%. आणि डायरेक्शन नाही आहे हे म्हणण्यापेक्षा ना, चुकीच्या डायरेक्शन देण्याचं देखील काम चालू आहे.
काम केलं जातंय.
म्हणजे कसं चालतं बघा, इलॉन मस्कनं I guess हा कोट कुठेतरी म्हणलेला की the one who controls the media controls the world.
Control the world.
आणि आजच्या ह्याच्यामध्ये मीडिया ज्या वेमध्ये तुम्हाला जी गोष्ट सांगतंय तुमचा तसा पर्स्पेक्टिव्ह बनत जाणार आहे. आणि ह्याच्यानं होतं काय, तुमची रिअल मतंही राहतच नाही. कोणीतरी तुम्हाला सांगतंय की सो अँड सो पक्ष कसा आहे, सो अँड सो लीडर कसा आहे, सो अँड सो माणूस कसा आहे, ज्याच्यामुळे तुमची जी मतं बनतात ती बनावटी बनतात, ती मॅनिप्युलेटेड बनतात.
बनावटी बनतात.
म्हणून प्रत्येक माणसाला ह्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे की for me and for my country what is right, and before studying that you do something right for your country.
Yes. Yes.
स्वतःवरती काम करणं गरजेचं आहे.
पहिल्यांदा ते महत्वाचं आहे आणि मग राजकारण.
पहिल्यांदा ते महत्त्वाचं आहे, मग राजकारण. म्हणजे पहिल्यांदा स्वतः, पहिल्यांदा अंतःकरण महत्त्वाचं, मग राजकारण.
<chuckles> अगदी बरोबर.
असं तुम्ही स्वतः एक चांगले सिटीजन बना, एक चांगले लिटरेट पॉवरफुल सिटीजन बना.
हं.
जेव्हा लोकांची थिंकिंग एलिव्हेट होते ना हर्षल सर, त्यावेळेस लोकांचे ॲस्पिरेशन आणि त्यांच्या मागण्या एलिव्हेट होतात आणि मग त्या लीडरला त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी झटावं लागतं, पळावं लागतं.
हं. हं, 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 हं.
आज काय होतंय, लोकांच्या मागण्याच कमी आहेत,
हं. कळत नाहीये काय मागावं.
लोकांचे ॲस्पिरेशनच कमी आहेत, त्यांची थिंकिंगच कमी आहे.
हं.
मग आता जो लीडर येतो तो काय,
तो बहकवतो.
लोकांना त्यांची मतच त्यांच्या लाईफबद्दल त्यांना कुठं काहीच नाहीये ना हो, त्यांचं काहीच नाहीये.
क्लॅरिटीच नाही. हां. एक्झॅक्टली. आणि मग ह्या मुद्द्यांना घेऊनच मला असं विचारायचं आहे, युवकांनी राजकारणात यायला पाहिजे का?
100% यायला पाहिजे, 100% यायला पाहिजे, 100% यायला पाहिजे, 100%.
येस, या मुद्द्यांना घेऊन.
म्हणजे इवन मला पण कधी कधी असं वाटतं, जेव्हा तुमच्यासोबत आता आपली फार राजकीय चर्चा होत असते नेहमी, म्हणजे ऑफ कॅमेरा पण आपण बोलत असतो बऱ्याचशा गोष्टी, त्यावेळेस मला थेट बोलत असतो, त्यावेळेस मला देखील असं वाटतं की शाळेला सिस्टम बदलायला सिस्टममध्ये शिरावं लागेल आणि
हो. हो. <chuckles> थेट बोलत असतो आपण. एक्झॅक्टली. सिस्टमच्या बाहेर थांबून कधीच सिस्टम बदलण्याचा आणि विचारही करू शकत नाही.
बदलता येत नाही, नाही शक्यच नाही ना ते.
हो. खरंय. अशाच थेट मुद्द्यांवरती बोलण्यासाठी भेटूयात वेगवेगळ्या लोकांशी. आणि thank you Umer, तुझ्या विचारांनी खरंच लोक प्रेरित होतील आणि असंच तू कार्य करत राहा. तुझ्याकडे तुझ्या लोकांकडून काय अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा तुझी स्वतःकडून काय अपेक्षा आहे ही महत्त्वाची आहे. तुला खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you so much.
धन्यवाद, thank you so.